जरांगे पाटलाचं आंदोलन झाल्याच्या नंतर जेव्हा आपल्या आया बहिणीचे डोके फुटले तेव्हा एक शब्द निषेधाचा न काढणार राणा पाटील त्या टरबुजावर बोलल्या बोलल्या कोण बोललं? जरांगे पाटील. जरांगे पाटील टरबुजावर म्हणजे फडणवीसवर बोलल्या बोलल्या जणू आपल्या बापाला बोलले असा राग येऊन त्यांचा निषेध करणारा एकीकडे कोण आहे? राणा पाटील. आणि दुसरीकडे ही घटना घडल्याच्या नंतर त्यांना भेटून त्यांना पाठिंबा देणारा कोण आहे? बघा, चार उदाहरणं तुमच्या पुढे सांगितले, लय काय तुम्हाला बाकीचं सांगायची गरज नाही. आणि भावानो, खासदार म्हणून 5 वर्ष तुमच्या संपर्कात आहे का नाही? इथं कुणी आपल्याला फोन केला तर उचलतो का नाही? त्याची अडचण काय ते ऐकून सोडवतो का नाही? हे बी दुःख नाही मामा. माझं काय म्हणणं आहे, एखादी वाईट गोष्ट असेल तर त्याच्यावर टीका करावी. आता सामान्य माणसाचा फोन उचलून त्याचं काम करणं काय वाईट गोष्ट आहे का? तरी म्हणते ती, ही काय खासदाराचं काम आहे का? मला म्हणते ती मामा. आता मला एक जणांना टायर पंक्चर झाला, मला ज्या कंटा मी मागितली मी दिली, ती म्हणते ही काय खासदाराचं काम आहे का? आता बेट्या म्हणाव, तू 4 कोटीच्या गाडीतून फिरतो, तुझ्या गाडीच्या टायर मध्ये खिळा बी घुसला तर पंक्चर होत नाही, तुला काय जास्ती किंमत कळणार आहे म्हणाव शहाणी आहे. ज्याचं जळतंय त्याला कळतंय. पण मी काय निर्माण केलाय? विश्वास निर्माण केलाय. सामान्य माणसाला कुठली जरी अडचण पडली तरी आपला खासदार आपलं काम करायला त्या ठिकाणी उपलब्ध आहे. डीपी जळू द्या हाय, घरकुलाचा हप्ता तटू द्या हाय, बँकेतून कर्ज न मिळू द्या हाय. माझे नंबर सगळीकडे आहेत. तहसीलला जावा, पंचायत समितीला जावा, दवाखान्यात जावा, MSCBच्या ऑफिसला जावा, बँकेच्या बाहेर जावा, माझे नंबर आहे आणि लागणारे आहेत. आणि हिमालय विचारते फोन उचलल्यावर काय होतंय?